नमस्कार, सोशल चर्चामध्ये आपलं सहर्ष स्वागत. महायुतीत तेढ असलेल्या जागांपैकी छत्रपती Sambhajinagar लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडे राखण्यास मुख्यमंत्री ekanathshindena यश आले. या मतदारसंघातून शिंदे गटाचे नेते आणि छत्रपती Sambhajinagarचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाले. या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे, MIMचे इम्तियाज जलील, हर्षवर्धन जाधव हे अपक्ष आणि महायुतीकडून भुमरे यांच्यात लढत होणार आहे. या चौरंगी लढतीचा कोणाला फायदा आणि कोणाला फटका हे तर 4 जूनला समजणार. पण महायुतीकडून शेवटपर्यंत ताणलेल्या या जागी संदीपान भुमरे यांनाच उमेदवारी का देण्यात आली, त्याची नेमकी काय कारणं आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री ekanathshinde यांना लोकसभेसाठी आतापर्यंत 13 जागांवर आपले उमेदवार निश्चित करता आले. त्यापैकी हिंगोली, वाशिम, यवतमाळ या लोकसभा मतदारसंघातून चक्क विद्यमान खासदारांना दिलेली उमेदवारी बदलण्याची नामुष्की मुख्यमंत्र्यांवर ओढवली. त्यातच हक्काचे नाशिक आणि छत्रपती Sambhajinagar या लोकसभा मतदारसंघ राखण्यासाठी शिंदे गटाला मोठी कसरत करावी लागली. तसं तर आता छत्रपती Sambhajinagarचा वाद मिटलाय. इथून शिंदे गटानं मंत्री संदीपान भुमरेंना मैदानात उतरवले. छत्रपती Sambhajinagarमध्ये संदीपान भुमरे यांना तिकीट देण्याचं एक कारण म्हणजे मराठा चेहरा. काही दिवसांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आहे. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी तीव्र आंदोलन केलं होतं. मराठा आंदोलनावेळी सरकारचा प्रतिनिधी म्हणून भुमरे यांनी मोठी जबाबदारी पार पाडली होती. आंदोलनाच्या सुरुवातीपासून ते जरांगे पाटील यांच्या संपर्कात होते. त्यावेळी त्यांनी सरकारच्या अनेक जबाबदाऱ्या पार पाडल्या. सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं असलं तरी त्यावर मराठा समाज नाराज असल्याचं बोललं जाते. त्यावरून जरांगे यांनी सरकारवर टीका देखील केली. त्यात मराठा आरक्षणाचा परिणाम होणाऱ्या जागांमध्ये छत्रपती Sambhajinagarचा नंबर लागतो. त्यात मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागू नये म्हणून इथं संदीपान भुमरे यांना संधी दिल्याचं बोललं जाते. या मतदारसंघात संदीपान भुमरे यांना पक्षांतर्गत विरोध फारसा नाहीच आहे. सुरुवातीला छत्रपती Sambhajinagarच्या जागेवर भाजपने देखील दावा सांगितला. अगदी काही दिवसांपूर्वी भाजपकडून उमेदवारांची चाचपणी केली. मात्र इथं शिवसेनेचा उमेदवार नसेल तर संपूर्ण मराठवाड्यात चुकीचा संदेश जाईल, त्यापेक्षा धोकाच नको म्हणून भाजपनं माघार घेऊन शिंदेंच्या शिलेदाराला उमेदवारी दिल्याची चर्चा आहे. इथून केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड, राज्य सरकारमधील कॅबिनेट मंत्री अतुल सावे हे भाजपकडून इच्छुक होते. त्यांची उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्याशी चर्चासुद्धा झाली होती आणि या जागेवरून शिवसेना, शिंदेसेना आणि भाजपमध्ये काही काळ रस्सीखेच सुरू होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत येथे चौरंगी लढत झाली होती. त्यामध्ये MIMचे इम्तियाज जलील यांनी बाजी मारली.
2019च्या निवडणुकीत खैरे दुसऱ्या क्रमांकावर होते. Aurangabad मधील खैरे त्याआधी 4 टर्म खासदार राहिले आहेत. या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचं वर्चस्व राहिलंय. या मतदारसंघात 2019मध्ये जलील यांना 3,88,373 मतं तर शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांना 3,83,186 मतं मिळाली होती. त्याबरोबर हर्षवर्धन जाधव यांना 2,82,547 मतं तर काँग्रेसचे सुभाष झांबड यांना 91,401 मतं मिळाली होती. संदीपान भुमरे हे पैठण विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. ते 1995, 1999, 2004, 2014, 2019 असे सलग 5 वेळा विधानसभेवर निवडून गेले आहेत. ते रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखाना विहा मांडवाचे चेअरमन आहेत. तसेच त्यांनी संत एकनाथ सहकारी साखर कारखाना पैठण येथे स्लीप बॉय म्हणून देखील काम केले. त्यामुळं आता या अटीतटीच्या लढतीत मंत्री संदीपान भुमरे हे विजय खेचून आणतात का हे पाहावं लागणार आहे. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर बघत असाल तर आम्हाला नक्की फॉलो करा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील.